काय करतोय तू कृष्णा? ए, काय करतोय तू? चोर आहे भूती बाबा.
बुद्धी बाबा नाही, चोर आहे ती.
होय ना, ते बांधलंय तोंडाला, होय. इकडे मी नीट करतो, इकडे. इकडे की मी नीट करतो.
दिसते तिला.
हो.
चला चला, भाऊ, हा भाऊ भाऊ.
तोंड पाहून दे.
इथं काय आहे? भूती बाबा करतोय.
अरे ओय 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 ओय. छी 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 छी.
अयो, कोण आलंय? कोण आलंय?
मला भ्या वाटतंय, मला भ्या वाटतंय, मला भ्या वाटतंय. तो आहे होय.
वहिनी भीती काय रे?
निसटलं का? निसटलं इकडे परत बांधू.
कस काय धिंगाणाचा?
छी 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 छी.
अयो, पोटावर लय उड्या मारल्या तिने.
हो, आता पोट लागले दुखायला.
या, चल या. ये पिवड्या.
तिकडे जाऊन, मम्मीकडे जाऊन.
नाही दुखत म्हणा. दुर्गा येईन, वामना येईन, राधिका येईन, प्रियंका येईन, सगळी येत्या. सागर गेलाय बघा आणायला. का आली?
आलं की त्याची?
हा?
नाही नाही आलं येत.
नाही ना? येणार आहेत बघा आता इकडं.
लागलं हाई बाप कसं ते.
ए छी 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 बाबा, छी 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 आ. छी बाबा.
अयो पिवड्या.
पिवड्या पिवड्या, बघ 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 पिवड्या. हा तू हाय बाय.
आ, दादा दादा, आव दादा. सांग सांग दादाला का म्हणा.
त्याच्याकडे कशी वाकून बघते.
इकडे.
आपण म्हणतो ना, जाऊ दे मरे
कृष्णा गप की. पिऊ, आ,
हो, आता हाणलं वहिनी, वहिनी हाणलं, बघ, बघ, कृष्ण हाणतो, बघ, कृष्ण हाणतोय.
ए, का बस. ए का बस.
सृष्टी कशी बसली तर ए, बसली बाई तू. बसली बाई का? कुठे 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 भाऊ?
येतं का सर मला?
आ, आ, आ.
हा, हे कुठं येतं का? ABCD येते का? ते बघ, आहे का?
नाही, मला मला मला. आयु भाऊ कुठे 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 भाऊ भाऊ कुठे कुठे कुठे? तुला वय, तुला वय. हो दादा आला, हो दादा आला.
घ्या का गुंडळून घेते.
कुठे कुठे? दोघी दोघी दोघी. ओ आता आता कसं आहे हो? हो हो या.
नको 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 नको. आली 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 आली. नको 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 नको. पिवड्या पिहू खो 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 खो. आहा.
ते नंतर घे आता. पहिले बघा.
बघ मामा.
लका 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 हे बघ.
उचलून टाकतोय का काय कळणार नाही मला.
ए कृष्णा, एवढे येडं करतेत का?
हो, पिवड्या पिवड्या पळतच गेली.
कशी बसणार?
कशी कशी बघते आई.
ओय, दुर्गा.
ते दुर्गा आली.
अयो, कोण कोण आलंय?
काय खरं नाही.
माझ्या पिल्यापाशी.
आव.
माझ्याकडे आलं की मोबाईलच दे म्हणतो, दुसरं काहीच मागत नाही. नाही मोबाईल जा.
तो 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 ते पाय कशा पडते दुर्गाचा.
तिला सोड की खाली दुर्गाला.
ते उठतंय का खाली? तुझं दुखत आहे.
काय दुखतंय?
मामीला उठायला याय नाही.
आणि त्या दोन लेकरं एवढा जीव तर आहे का तुझा?
पिवडी पिवडी.
चला मम्मी.
काय खरं नाही.
अगं ते तिला काम करून घ्यायची नाही तिथं.
काय चाललंय तुमचं?
जय जय श्रीराम.
इकडं आई बसली, इकडं स्वीटीची आणि भैयाची भांडणं चालल्यात. इकडं दुर्गा आणि राधिका, इकडं पिवड्या. कुठं चालली, कुठं चालली पिवड्या? पिवड्या चालली. कृष्ण बाबा इकडं खेळते ती गाडी गाडी. ही तिकडं चालले ती, ही हाय तर इथं आणि इथं दाजी येत.
ए राधा.
कस काय धिंगाणा चाललाय ह्यांचा, बघितला का?
दुर्गा ये इकडं.
या या इकडं चला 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 चला. पिवड्या चल, पिवड्या चल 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 चल. आय, काय चाललंय तुमचं? आव आव. आय, काय चाललंय तुमचं? कोण आहे, कोण आहे? गाडी गाडी खेळता होय. दोघी पण पडल्या. हो, हो, दुर्गा, हो, दुर्गा.
गाडी पडली.
पिवड्या गप बसली. हा, खेळते होय तू? खेळते?
दाब दाब खाली, खाली दाब, खाली दाब जरा ते.
खेळते? खेळा खेळा खेळा. कस काय चाललंय बघितलं का? वामडा कुठे गेला? अय, कोण आलंय कोण? पेट्रोल टाकायचं गाडी तुमच्या? पेट्रोल टाकायचं पिवड्या? तेवढंच आहे, किती टाकू?
द्या, हा. द्या.
हा धरा. हा. कुठं टाकायचं?
खाली असते पेट्रोल ते, खाली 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 खाली.
का किती सांगतोय? येतं येतं होय. येतं हा. पायात टाकला टाकलं. पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. द्या द्या, तू दे, तू दे. जाऊ द्या, चला. टक्की आली तर. जा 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 जा.
लई करते जोरात.